मनसे ठाकरे गट युतीबाबत लोकांमध्ये संभ्रम नाही, भास्कर जाधव यांची ही प्रतिक्रिया समोर आली आहे. ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी हे वक्तव्य केलंय. मनसे आणि ठाकरे गट युतीबाबत लोकांमध्ये संभ्रम नाही असं त्यांनी म्हटलंय. मुंबई आणि महाराष्ट्रासाठी जनता आमच्या पाठीशी आहे. बुधवारी गुहागरमध्ये भास्कर जाधवांचा मेळावा होणार आहे, त्या पार्श्वभूमीवर त्यांनी हे विधान केलंय.
राजसाहेब, उद्धवसाहेब यांच्या युती संदर्भात काहीही संभ्रम निर्माण राह- शिल्लक राहिलेला नाही. निवडणुका होतात की नाही होतात हा संभ्रम काल परवापर्यंत होता. तो काल सुप्रीम कोर्टाच्या ताज्या निर्णयानुसार तो काल संपुष्टात आला. त्यामुळं जर कोणाच्या मनामध्ये असं असेल तर मला असं वाटतं की तो संभ्रम देखील संपुष्टात येईल. उद्धव साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं पाच जुलैला की आम्ही जे आलेलो आहोत ते एकत्र कायम राहण्याकरता आलेलो आहोत. आणि कालच राजसाहेबांनी आपल्या पदाधिकाऱ्यांचा एक मार्गदर्शन मेळावा घेतला, त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही वीस वर्षानंतर जर दोघे भाऊ एकत्र येत आहोत तर तुम्हा कार्यकर्त्यांना एकत्र येण्याची अडचण काय आहे? याचा अर्थ हा संभ्रम संपलेला आहे. युती युती संदर्भातला संभ्रम संपलेला आहे.